हाय मित्रांनो, मी तुमच्यासाठी आज नवीन व्हिडिओ घेऊन आलेलो आहोत. आम्ही आलेलो आहोत आता म्हैसमाळ या ठिकाणी. म्हैसमाळ हे महाराष्ट्रातील औरंगाबादमधील थंड हवेचे ठिकाण आहे. हे समुद्रसपाटीपासून एकशे सहा मीटरपेक्षा जास्त उंचीवर सह्याद्री पर्वतरांगामध्ये स्थित आहे. त्याला मराठवाड्याचे महाबळेश्वर असेही म्हणतात. महाबळेश्वर हे निर्मळ निसर्ग आणि चित्तथरारक भूप्रदेश यांचे उत्तम मिश्रण आहे. हे मंदिरे, उद्याने, खोरी, गुहा आणि किल्ले यासाठी प्रसिद्ध आहे, जे त्यांचा मूळ नैसर्गिक आकर्षक करण्यास भर घालते. या ठिकाणी खूप असं सुंदर बालाजीचं मंदिर आहे. प्रति बालाजीचं मंदिर आहे, तुम्ही बघू शकता. या ठिकाणी प्रति बालाजीचं खूप असं सुंदर मंदिर तुम्हाला पाहायला मिळेल. नैसर्गिक.